स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मैत्री संघटनेच्या तृतीयपंथीय समुदायांना राजकीय प्रतिनिधित्व मिळावे या हेतूने आज कागल निवडणूक कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा लाभलेले कोल्हापूरकर नेहमी वंचित घटकाच्या पाठीशी उभे राहिले असून कोल्हापूरकरांनी आमच्या समाजाला पाठिंबा देऊन सामाजिक न्यायाचा वारसा पुढे न्यावा असे आवाहन करण्यात आले.
मी प्रभाग क्रमांकमधून पाचमधून मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
आज ज्या पद्धतीनं सर्व उमेदवार आपापले अर्ज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी दाखल करतायत, त्यासाठी जसं आम्ही आठवड्याभरापूर्वी सांगितलं होतं की आमच्या समुदायातले लोक निवडणूक लढवणार आहेत, तर याची सुरुवात आज या कागलमधून झालेली आहे आणि नक्कीच आमच्या जावेदांना पाठिंबा देऊन कागलची जनता निवडून या सभागृहामध्ये पाठवून त्यांचा आवाज बनण्याची संधी उपलब्ध करून देईल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार. आजपर्यंत आपण बघितलं तर तृतीयपंथी समाजाचं मतदान सर्व सर्व उमेदवारांना नेतेमंडळींना चाललं. मग माझं एक समाजाला असं आव्हान आहे, नेतेमंडळींना एक असं आव्हान आहे की आजपर्यंत फक्त तुम्ही तृतीयपंथी समाजाचा मतारूपी वापर केलेला आहे, तर आज तृतीयपंथी समाजाचा मतासाठी वापर न करता तर तुम्ही सुद्धा एक पक्षाचा अधिकृत उमेदवारी दि उमेदवारी देऊन तृतीयपंथीचा सक्षमीकरणासाठी हातभार लावावा ही आमची सर्व नेतेमंडळी आणि पक्षांना आव्हान असेल आणि विनंती असेल.